आज ग्रहण आहे, चुकून पण ही कामं करू नका. आणि खास म्हणजे गरोदर महिलांनी आणि लहान लेकरांनी प्लीज हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कुठलीच चुकी करू नका. तर चंद्रग्रहणाचं सुतक काळ ही वेळ खूप सांभाळायची आहे. यंदा नऊ तास आधीच सुरू होणार आहे. नियम वेळ जाणून घ्या. आणि शेवटचे चंद्रग्रहण भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी होणार आहे. हे पूर्ण चंद्रग्रहण असेल आणि याला ब्लड मून असेही म्हणतात. वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण भारतात दिसेल की नाही ते जाणून घेऊया. खगोलशास्त्रीय आणि धार्मिक दृष्टिकोनातून ग्रहणाचे विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहणाचा परिणाम देश आणि जगावर दिसून येतो. हिंदू धर्मात ग्रहणाचा काळ अशुभ मानला जातो. या काळात पूजा अर्चना आणि मंदिरापर्यंत सर्व काही बंद असते. वर्षातील पहिले ग्रहण होळीच्या दिवशी झाले आणि शेवटचे ग्रहण भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी होणार आहे आणि पूर्ण चंद्रग्रहण याला ब्लड मून असेही म्हणतात. वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण भारतात दिसणार की नाही ते जाणून जाणून घेऊया. यासोबतच सुतक काळाची वेळ आणि इतर माहिती जाणून घेऊया. भारतीय वेळेनुसार वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण सात सप्टेंबर रोजी आणि रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि आठ सप्टेंबर रोजी पहाटे एक वाजून सव्वीस पर्यंत चालेल. यासोबत याचा स्पर्श रात्री अकरा वाजून नऊ मिनिटांनी सुरू होईल आणि चंद्रग्रहणाचा मधला काळ रात्री अकरा वाजून बेचाळीस वाजता असेल, तर त्याचा मोक्षकाल दुपारी सा बारा वाजून तेवीस मिनिटांनी होईल. हे चंद्रग्रहण सुमारे चार तास चालेल. वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण भारतात दिसणार आहे. हे चंद्रग्रहण भारतातील काही शहरांमध्ये दिसणार आहे. यामध्ये दिल्ली, मुंबई, चंदीगड, अहमदाबाद, जयपूर, लखनौ, पुणे, चेन्नई, बंगळुरू, हैदराबाद, कोलकाता इत्यादी शहरात समावेश आहे. भारता म्हणजे ह्या शहरामध्ये हे दिसणार आहे. भारतातील आणि पश्चिम उत्तर अमेरिका, पूर्व दक्षिण अमेरिका, पॅसिफिक, अटलांटिक, हिंद महासागर, Europe, Asia, Australia, Africa, Atlantic Antarctica येथे दिसेल. धर्मांत सुतक काळ कधी सुरू होणार आहे आणि त्याचे विशेष महत्त्व. जो ग्रहणाच्या काही तास आधी सुरू होतो. या काळात काळाला सुतक काळ असे म्हणतात. कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य करण्यास मनाई आहे. चंद्रग्रहण सुरू होण्याची सुमारे नऊ तास आधी सुतक काळ सुरू होईल. अशा परिस्थितीमध्ये सात सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजून सत्तावन्न मिनिटांनी भारतात सुतक काळ हा सुरू होईल, जो ग्रहणाच्या समाप्तीसह संपेल. सुतक काळाचे नियम जाणून घ्या. सुतक काळात पूजा करण्यास मनाई आहे, तर गर्भवती महिलांनी या काळात घराबाहेर पडू नये. सुतक काळात केस कापू नयेत किंवा नखे कापू नये. सुतक काळात सर्व अन्न पदार्थामध्ये तुळशीचे पाने घालावीत. सुतक काळात देवाचे मंत्र जपा आणि सगळं काही छान होईल आणि गर्भवती महिलांनी देवाचं नाम जपा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.